मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सकाळी सकाळी सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी सकाळी मस्त असं ऊन पडलेलं आहे, असं मस्त सुंदर असं दिसतं वातावरण, एकदम थंडगार अशी हवा सुटलेली आहे आणि ऊन पण पडलेलं आहे. तर मित्रांनो, आपण रानामध्ये सकाळी सकाळी फिरायला निघालेलो. तर बघ, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं हा जे रान आहे खाली, या रानामध्ये आज आपण फिरायला चाललो आहे. बऱ्याच दिवसापासून मित्रांनो आपण इकडे आलो नव्हतो ह्या रानामध्ये. आज मी तुम्हाला या आमच्या आळीच्या रानामध्ये, याला आळीचं रान म्हणतात, ह्या आळीच्या रानामधून मी तुम्हाला आंबा वागण्याचा रान आणि तिथून वर तोंडारे अशा या तीन जंगलांमधून मी तुम्हाला फिरवत नेणार आहे. तर पाहू मित्रांनो, आज मी बऱ्याच दिवसातून या रानामध्ये आलेलो आहे. आपल्याला नवीन या रानामध्ये काय काय बघायला भेटतंय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, एकदम मस्त असं वातावरण, एकदम भारी सकाळी सकाळी येऊन आणि आपण सकाळी सकाळी आलेलो आहे. तर चला आता आपण हे बघा खाली डोंगरांना खाली उतरायला लागलो आहे, खाली दरीमध्ये जाणार आहेत आपण. आणि घनदाट असा जंगल आहे, या जंगलामधून आज आपण फिरणार आहेत. आणि मित्रांनो, काही काही वनस्पती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता पावसाच्या दिवसाला ज्या वनस्पती उन्हाशी दिसत नाही त्या पावसाळी उगवतात आणि मग त्या आपण आज पाहणार आहेत. तर मी तुम्हाला ज्या महत्त्वाच्या आहेत काही वनस्पती मला माहिती आहेत ते मी तुम्हाला आज या रानामध्ये दाखवणार आहे. ते तुमच्या भागामध्ये पण असू शकतात. तर जे वनस्पती आहेत त्या वनस्पती मी कोणकोणत्या दाखवणार आहे मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण रानामध्ये चालू आहे, बघा तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे हे राणे, ह्या रानामध्ये आता आपण जाणार आहे खाली. चला मित्रांनो, हे बघा पावसाळ्यामध्ये ना अनेक वनस्पती दिसतात आणि आज आपल्याला एक महत्त्वाची अशी वनस्पती या ठिकाणी दिसलेली आहे आणि मी तुम्हाला ती दाखवणार आहे. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपली ही जी वनस्पती दिसते हे बघा मी तुम्हाला दाखवतो. ही वनस्पती आहे ना, मी तुम्हाला पहिली पण आपण या वनस्पतीवरचा व्हिडिओ बनवलेले, तर ही वनस्पती तुम्ही बघून घ्या. हे बघा, ही जी वनस्पती आहे ही वनस्पती आहे सर्पदंशवरची. हे बघा मित्रांनो, ही बघा ही वनस्पती सर्पदंशवरची वनस्पती आहे. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही मित्रांनो, पण मला जेवढ्या वनस्पती माहिती आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, ही वनस्पती आपण नवरात्रामध्ये जे 9 दिवस असतात त्या नवरात्रामध्येच आपण हिची मुळी आणून ती देवाऱ्यामध्ये ठेवायची. आपल्या घरामध्ये जे देवाचा देवारा असतो त्या देवाऱ्यामध्ये ठेवायची आणि सर्पदंश झाल्यानंतर ती उगळून, हे बघा, आता याच्या मुळ्या काढून घ्यायच्या. हे बघा, ह्या जे खालच्या मुळ्या आहेत ह्या काढून घ्यायच्या आणि ही उगाळून ती आपण प्यायच्या असते, तेव्हा त्याचा या जो सर्पदंश असतो त्याचा विष उतरतोय. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती समजा जर आपला व्हिडिओ जर कोणी जर डॉक्टर असतील त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुम्ही ही जी औषध आहे या औषधाचा तुम्ही ना प्रयोग करून पाहू शकता. ह्या बघा, ही वनस्पती आहे सर्पदंशवरची. तर मित्रांनो, ही वनस्पती अशी आहे ज्याचा हातगुण म्हणतात त्याला, कायांचा हातगुण म्हणजे असतोय, म्हणजे ही कुणी पण देत नाहीत. ज्यांना पहिल्यापासून ही जी माहिती आहे त्याचा हातगुण आहे. आणि नवरात्रामध्ये ही घरामध्ये आणून ठेवायची असते आणि देवाऱ्यामध्येच ठेवायची असते, ही कुठेही ठेवून जमत नाही ही वनस्पती. तर अशा प्रकारे ही सर्पदंशीवरची ही वनस्पती मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असे आहे की तुमच्या भागामध्ये कुठे जर असेल तर मित्रांनो तुम्ही नवरात्रामध्ये आणून घरामध्ये ठेवू शकताय. हा बघा, आणि अजून एक तुम्हाला वनस्पती दाखवतो मी. बघा, या ठिकाणी पण आपल्याला भेटले. हे बघा, ही वनस्पती तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असणार आहे. हे बघा, ही आहे ढोरकावळी. हिला आमच्या इकडल्या या भागामध्ये ना, आमच्या भाषेमध्ये याला आम्ही ढोरकावळी म्हणतोय. ढोरकावळी म्हणजे काही जण मला वाटतं याला दूध कावळी पण म्हणत असणार इथं, कारण हिचं आहे ना एकदा पान खुडलं ना का हा सफेद चिक येतोय. हा बघा, हे बघा. आणि मित्रांनो, याचा आपल्याला कशावरती गुणकारी आहे हे वनस्पती. तर मित्रांनो, ही वनस्पती आहे ना, समजा बघा आपल्या हातावरती जर कुठे फोड आला आणि काही जास्त चिरलं तर त्याच्या शेजारून ही अशी लावायची. समजा आपल्या जर फोड आला तर त्याच्यावरती हा टिपका द्यायचे, तर तो टिपका आपण दिल्यानंतर ना त्याचं पूर्णपणे लगेच दुःख कमी पडतोय, अजिबात कोणती हे दुखत नाही मित्रांनो. तुम्ही माझे जर असे काही गोष्टी झाल्या तर हे मी माझं औषधच हे. आपले जर कुठे पायाला कुठे लागलं, जर गरज धरली अशी साईडनं फोड आला आणि जास्त दुखायला आलं तर हे वनस्पतीचा तुम्ही वापर करा. हे जे चिक आहे तिचा, हे चिक त्या आपल्या जे दुःख झाले त्याला लावायचे मित्रांनो. 100% तुम्हाला सांगतो हे बरं होते, दुखत नाही आणि खपली धरून पडतं. हे बघा, इथं ही लक्षात ठेवा तुम्ही, ही तुमच्या बागामध्ये पण असेल. आणि जर तुमच्या पायाला कुठं लागला असेल, गरज धरली असेल, अशी जास्त दुखत असेल तर तुम्ही प्रयोग करून पहा आणि मग तुम्ही मला सांगा. कारण फुटकुळी आल्यानंतर हा टिपका त्याच्यावरती चिखाचा टिपका द्यायचा. 2 ते 3 दिवस आहे ना सतत दिल्यानंतर आहे ना ते लगेच जागच्या जागी बसून जातं आहे आणि दुःख पण कमी पडत आहे. तर अशा दोन वनस्पती आपण पाहिलेल्या आहेत. चला तर आता आपण आहे ना पुढं रानामध्ये जाऊ. अजून काही वनस्पती आपले जर मला जर भेटल्या तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल.
तर मित्रांनो, हे बघा, मी ना भरपूर अशी जी महत्त्वाची वनस्पती मला तुम्हाला जी सांगायची, ती वनस्पती आता आपल्याला लई वेळ झाला आपण बघितली, ती आत्ताशी आपल्याला भेटली. हे बघा मित्रांनो, ती वनस्पती मी तुम्हाला दाखवतो. ती वनस्पती म्हणजे ना, तिला म्हणतात आमरकंद. या पाठीमागे पण मी ती व्हिडिओ बनवले, पण आपल्या खास जे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी ही वनस्पती मी दाखवतोय. आणि जे नवीन असतील, माझा व्हिडिओ बघत असेल, तर मित्रांनो, ही जी वनस्पती आहे ही एक आयुर्वेदिक अशी वनस्पती आहे. तर खूप आजारावर असणारी ही गुणकारी अशी वनस्पती आहे. हिला म्हणतात अमरकंद. आता हे अमरकंद ही जी वनस्पतीचं झाड कसे, तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. हे आहे अमरकंदाची ह्या झाड, अमरकंद म्हणते त्याला. तर मित्रांनो, हे जे अमरकंद आहे हे आपली शरीराची प्रतिकारशक्ती वाढवणारी वनस्पती आहे. कुठे आपल्या जर मणक्याला गॅप आला असेल तर तो गॅप भरून काढते ही वनस्पती आणि आपल्या तब्येतीवरती एकदम तंदुरुस्त अशी याने तब्येत होते. अशी अनेक आजारावरती अशी ही गुणकारी वनस्पती आहे. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतोय. तर हे बघा मित्रांनो, ही तुम्ही कधी जर बघितली असेल रानामध्ये तर ही वनस्पती तुम्ही घेऊन या. आणि हे बघा, आता हिचा जो कंद आहे हा कंद आपण खणायचे आणि त्याची भुकटी करून आपण दररोज सकाळी दुधामध्ये घ्यायचे मित्रांनो. असं हे महिनाभर तुम्ही करून पाहा, बघा तुमच्या शरीरावरती किती फरक पडतोय, तुमच्या तब्येतीवरती किती फरक पडतोय मित्रांनो. तुम्हाला तंदुरुस्त वाटेल अशी ही वनस्पती आहे. तर जर तुम्हाला कुठे भेटली तर नक्कीच तुम्ही घेऊन या. आता हिचा कंद कसा आहे हे मी तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला ना हिचा कंद खणून बघायचे. तर हे बघा, मी तुम्हाला तिचा कंद उकरून दाखवतो. तर ही वनस्पती कुठे तुम्हाला भेटली तर अवश्य वनस्पती घेऊन या. ही वनस्पती कुठे भेटत नाही मित्रांनो, ही फक्त डोंगर भागामध्ये ही वनस्पती आणि कड्या कपारल्यास ही वनस्पती भेटते. तर मी तुम्हाला तिचा कंद दाखवतो. हे बघा, तर कंद दिसतोय आपल्याला. तर आपण ही वनस्पती घेऊन जाणार नाहीत, म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला तिचा कंद दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, हा ह्या वनस्पतीचा कंद आहे आणि ही वनस्पती तुम्ही नीट बघून घ्या. हे बघा, हे बघा, ही वनस्पती आहे आणि तिचं कंद हे असे. तर ह्या वनस्पतीला असा एकच कंद नसतोय, त्याची अशी माळची माळ निघते, 10-12 कंद असते तिला. अशी ही वनस्पती भरपूर असं कंद असतात आणि मुळ्या पण त्याला भरपूर असतात. हे बघा, आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं मी दाखवतो तुम्हाला किती कंद आहे तिचे. ह्या वनस्पतीला किती कंद आहेत, एका झाडाला किती कंद आहेत. हे ज्यावेळेस आपल्याला लागेल त्यावेळेसच आपण घेऊन जाणार आहे. आता आपण हे खणणार नाही इथं. हे बघा, तर त्याची मी तुम्हाला हे कंद दाखवतोय. बघा, हे बघा मित्रांनो, 1 2 3 4 5 6 आणि 7 8 9 10. बघा, तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही जी वनस्पती आहे, ह्या वनस्पतीचं कंद एका झाडाला 10 कंद येतं. हे बघा, ही अशी माळा असते, ही याला म्हणतात अमरकंद. तर हे बघा, हे देठ आहेत ना, हे आपण घेऊन जाणार नाहीत, हे आपण असेच ठेवणार आहेत. ज्यावेळेस आपल्याला याचा उपयोग लागेल तेव्हाच आपण ते घेऊन जाणार आहेत. अशी आहे ही वनस्पती, याला म्हणतात अमरकंद.
मित्रांनो, हे बघा, आपण ज्या रानामध्ये आलेलो आहे ना, या रानामध्ये वाघ आहे आणि ही वाघाने रानचा प्राणी काहीतरी खाल्लेलं आहे आणि त्याचे हाडकं आज आपल्याला या रानामध्ये बघायला भेटलं. मित्रांनो, या रानामध्ये ना वाघाचा वाघार आहे, म्हणजे या रानामध्ये वाघ असणारच आहे, कारण आपल्याला ते हाडकं जनावरांचे बघायला भेटले. त्याच्यामुळे आता आपण आहे ना या रानामध्ये आतमध्ये काय जाणार नाही, तर आपण आता वरती महारानामध्ये चालू आहे निघून वर, कारण या ठिकाणी जरा वाघाची भीती आणि आपल्याला ती जनावरांचे हाडकं बघायला भेटले, त्याच्यामुळे आपण आहे ना वर निघून जालो.
आपण माळ रानामध्ये आलोय, पूर्ण डोंगर रानावर चढून आलो आपण. तर मित्रांनो, या रानामध्ये ना वाघाचा येणं जाणं आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी वाघ राहतोय आणि आपल्याला रानचा प्राणी खायला या आपल्याला हाडका भेटली, त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी थांबलेलो नाही. तर चला मित्रांनो, माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया मित्रांनो आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.